नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपल्यासोबत आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले ड्रायव्हर म्हणजे छोटू ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत आज जोडले गेले आहेत ते. छोटू ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं चॅनलवर हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, आज जीवन प्रवास तुमचा जाणून घ्यायचे, पहिल्यांदा आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव छोटू ड्रायव्हर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं. कधीपासून सुरुवात केली आहे ड्रायव्हर केला या?
सुरुवात काही करायला बरेच दिवस झाले, समजा 10 वर्ष.
बरं. या क्षेत्रातला अनुभव कसा काय आहे? म्हणजे आता छकडी शर्यतीमध्ये कधीपासून भाग घेताय, कधीपासून पळवताय काय?
छत्री छकडी शर्यतला आमच्या इकडं बिनजोडचं बिनजोड शर्यती व्हायच्या, तेव्हापासून आम्ही तिकडं आमची म्हणजे नाशिक रिंगी आणायचो.
नाशिक रिंगी.
हो, पण अचानक आम्हाला पेडगावला यायचं नियोजन झालं, तर मग नियोजन तिथं आल्यामुळं मग सातारा छकडी फर्स्ट टाईम आणली.
त्या म्हणजे ही सातारा छकडी पहिल्यांदा कधी आणली तुम्ही?
पेडगावला, पेडगावच्या मैदानात.
पेडगावला.
हो
ज्यावेळी रिंगीमध्ये पळत होता नाशिक छकडीमध्ये आणि सातारा छकडीमध्ये एकदम पदार्पण केलं तर काय फरक जाणवला?
हो.
आणि
फरक काही नाही, थोडंसं पहिल्या फेऱ्याला थोडी अडचण आली, नंतर काही असं वाटलं नाही.
बरं, म्हणजे ना पहिल्यांदा अडचण आली, परत काय वाटलं नाही, पण आता कंटिन्यू तुम्ही सातारा छकडीवर बसताय, कसं वाटतं काय?
नाही पर आता काय चांगलं वाटतं इकडं, उलट हे चांगलं आणायला आता सोपं जातं आहे.
पण एवढं सर्व येतं तुम्ही, पण याचा मागे प्रवास पण तुमचा खूप असतो, कारण तुम्ही संभाजीनगर एकदम लांबून येता.
हो,
तुमचं गाव कोणतं म्हटलं तुम्ही?
जटवाडा गाव आहे माझा, संभाजीनगरपासून 7 किलोमीटर बाजूला पुढं.
बरं. आणि एवढा सगळा प्रवास करून नंदींना म्हणजे ड्रायव्हर करा इकडे येता तुम्ही, थकवा वगैरे जाणवतो का नाही एवढ्या लांबून येऊन काय?
हो, आता होतच थकवा वगैरे काय.
आता सध्या कोणते कोणते तुम्ही नंदी चालवता काय, ड्रायव्हिंग करता?
नंदी आपलं आता सध्याला चिमण्या चालू राहिलो. मग आपलं तोंडकर साहेबाचा साई आहे, गोरखशेठ मांगायचा सोन्या आहे, असे आहे 2-4 बैल आपल्या आता.
साई. बर बर. काय म्हणजे आता एवढे तुम्हाला आता ट्रेंडिंगला तुमचं नाव आहे, कारण चांगलं तुम्ही गाडी एक जॉकी झालाय, कसं वाटतं एकंदरीत? कारण आता प्रेक्षक वगैरे असतात, तुमचं नाव वगैरे काढतात त्यावेळी.
चांगलं वाटतं, आनंद वाटतं इकडं आल्यावर. आणि इकडले जे बी बैलगाडा मालक आहे त्यांचं खूप प्रेम आहे आपल्यावर असं
आता चिमण्या पण बघा तुम्हाला कसं करतोय, म्हणजे एकदम चिमण्या पण गुन्हे आहे तुमच्यासाठी.
आहे. आहे
काय सांगा चिमण्याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
चिमण्याचं काय आता आपण तर दुसराच मैदान आहे, पण ते हिंदकेसरी बैल आहे, त्याचंच नाद नाही करायचं.
आता घरचा साज आज पळालाय चिमण्या आणि वादळ, कशी पळाली गाडी काय?
हो, एकदम एक नंबर पळाली, दुडून पळाली.
बरं. लांबून ज्यावेळी तुम्ही इकडे यायचं नियोजन करता त्यावेळी बैलगाडी मालक फोन करत असतील तुम्हाला की?
हो, 2 रोज अगोदरच फोन येतं का आपल्याला या मैदानात ही गाडी पळवायची आणि तुम्ही येऊन जा, मग आपण आपल्या हिशोबानं निघून जायचं.
बरं. मग सध्या आता तिकडं नाशिक रिंगी वगैरे पळवताय का नाही?
हो, पळवतो इकडून गेल्यावर तिकडं पण.
पण साम्य वाटतंय का तुम्हाला? आता तिकडे ते तुम्ही तीन छकडीमध्येच पळवताय, कसं करताय?
म्हणजे आमच्याकडे तर काही नव्हतं, पण मागच्या वर्षी बरेच मैदानं झाले आमच्या भागात, 3 फेऱ्याचे 15 ते 16 मैदान झाले.
हम्म, हम्म. बर.
आम्ही त्याच्यात बऱ्याचशा ठिकाणी नंबर केला होता तिथं.
आता इकडे या भागात भरपूर मैदान पडतायत, तुम्ही बघताय असे नामांकित मोठी मैदान पडतायत.
हो, इकडं काय रोजचंच मैदान आहे.
हां, पण प्रवास भरपूर होतोय तुम्हाला.
<laughs> प्रवास लय होतं, त्याच्यामुळं 2-4-8 दिवसात आम्ही एक चक्कर लावतो तिकडं.
आता नशीब तुमच्या सोबतीला सँडीभाऊ सुद्धा आहे, त्यामुळं प्रवास होतो तुमचा व्यवस्थित. म्हणजे
हो, सँडी भाऊचा खूप मोठा पाठिंबा आहे आपल्याला.
कसं काय वाटतं एखाद्या आता नवा भयंकर तुमचं याचं असं बोलणं वगैरे असतं?
नवाब बहीण ते आमचे ग्रुपचेच पहिले, <clears throat> त्यांचं पुराणा ड्रायव्हर आहे आपण त्यांची.
हम्म. त्यांचा तुम्ही पूर्ण म्हणजे जुना ड्रायव्हर आहे, मग त्यांची
हो, पुराणे त्यांची बाजी शार्दूल ग्रुपमध्ये जे बैल पण नाव आहे ना ग्रुपचं, ते बैल स्वतः मीच आणायचो अगोदर.
हां तुम्ही आणायचा म्हणजे.
हो,
बरं, मग त्यांची कोणते कोणते नंदी तुम्ही आणायचं काय?
नंतर पूर्णच आणले आता, पण हेच यंदाच्या वर्षी समजा तर शाकीर भाई इकडं फेमस झाले आपले, आणि आपल्याला येणं काही जमत नाही सहसा, त्या हिशोबाने आपण आता इकडं आलो.
हां, बरं. असं कधी आता तुम्ही किंवा शाकीरभाई असेल तिकडं तुम्ही ड्रायव्हर करता, असं तुम्ही तिकडं कधी वाटतं का बाबा आम्ही विरोधात पडलोय असं काय कधी असं?
हो, असं काही नसतं, पण काय नशिबानं आता गाड्या लागल्यावर मग आणावंच लागतं एकमेकाला, असं आहे.
हां हां. कसं काय वाटतं एकंदरीत तुमच्या दोघांच्यातलं संभाषण वगैरे कसं असतं? शाकीरभाई तुम्ही ड्रायव्हर आहे आता एवढं.
काय नाही, दोघाचे सलामतानच राहतं आमचं काय.
बरं. आणि ज्या वेळा तुमच्या भागातले नंदी इकडे राहतात, गुलाला वगैरे राहतात, काय वाटतं तुम्हाला म्हणजे एकंदरीत?
चांगलं वाटतं, इतक्या लांब आल्यावर आपल्याला गुलाल भेटणं लय महत्त्वाचं राहतं.
हम्म. गुलाल भेटणं महत्त्वाचं असतं, बरोबर.
हो
आता खूप नंदीने तुमच्या इकडे नाव केलं ह्या भागात, त्याच्याबद्दल काय सांगा?
हो,
आता चिमण्या असेल किंवा शाकीरबाईची सगळी नंदी असतील थोडक्यात.
ते तर खरं म्हणलं तर जितके बी नंदी संभाजीनगरचे त्यांचं खूप गर्व आहे आम्हाला, का इतक्या लांब येऊन ते आपल्याला गुलालात आणि आपल्या जिल्ह्याचं नाव करते रोशन.
हम्म. त्यांना पण खूप प्रवास असतो, पण मेहनत पण तुम्ही खूप घेताय सगळं.
हो, मेहनत असते पण मेहनतीचं फळ आहे सर.
हम्म. नक्कीच. आता पुढे एक मोठं मैदान आहे, आता बघितलं तुम्ही नाव ऐकलं असेल फॉर्च्युनरचं.
हो,
कसं वाटतं एकंदरीत म्हणजे मैदानाचं नाव फॉर्च्युनरमध्ये निघाले गाडी थोडक्यात. कसं काय आता नियोजन वगैरे तुम्हाला कळलं असेल कोणाचं कसं चाललं असेल काय?
<clears throat> नियोजन अजून तर सध्या काहीच नाही आहे.
हम्म.
अजून म्हणजे 15 दिवस मैदान आहे अजून पुढे, ते 15 ते 20 महिना असेल सध्याला.
आता तुम्ही बघताय की चिमण्या आपला टॉपचा नंदी आता म्हणजे पळणाऱ्या बाबतीत, तर आता फॉर्च्युनरचं मैदान, पण तुम्हाला काय वाटतंय कसं म्हणजे आता वाटतं की नियोजन कसं होईल काय?
हो, तर बघू, आम्ही शेटच्या मागं, त्यांचं नियोजन राहतं, आपलं काम आहे गाडी हाकायचं.
बरोबर, नक्कीच. आणि एक आता ते म्हणजे Fortuner मैदान म्हणलं ड्रायव्हरवर पण तेवढी जिम्मेदारी असणार की मालकाला गाडी कशी घेऊन मिळवून द्यायची, त्यावेळी तुमच्यावर प्रेशर कसं असेल वाटतं तुम्हाला एकंदरीत?
100%. प्रेशर तर राहणारच इतक्या मोठ्या मैदानामध्ये, पण जीव तोडून तिथं गाड्या आणावं लागेल ड्रायव्हर लोकायला.
नक्कीच. एक मालकासाठी आता तुम्ही खूप करतायच, कारण आता चिमण्या पण गुलाला जातो तुमच्याकडून राहिलाय, अजूनही तुम्ही खूप सारे नंदी गुलाल ठेवताय, पण एक मोठं मैदान आहे त्यामुळे जबाबदारी पण मोठी असणार तुम्हाला, कारण तिथं प्रेक्षकांचं वगैरे भरपूर भरपूर पब्लिक असतं.
हो. प्रेक्षक. हो.
चिमण्या पब्लिकला कसं वाटतंय काय?
चिमण्या पब्लिकचं भिताड आहे, चिमण्याला पब्लिकचा काही विषय नाही.
बरं. कसं काय आता तुमच्याकडे पण नंदी आहेत का?
हो, आहे घरी आदात वासर आहे दोन.
बरं, काय काय नाव आहे त्यांची?
एकाचं नाव गरुडा आहे आणि एक सर्जा आहे.
मग इकडं तुम्ही आणलं का नाही पळायला?
नाही, आता दिवाळीनंतर आणू त्यांना पळायला.
म्हणजे त्यांचे पण इकडं पळणं आता थोडक्यात आम्हाला इकडे दिसेल थोडक्यात, पण तिकडं आता ते तीन फेरत नाहीत पळत का?
हो. अजून 3 फेऱ्यात बी काढले नाही आणि आपण बिनजोड सध्या घेतली नाही त्यांची.
बर. सराव वगैरे तुम्हीच करता तिकडे मग?
सराव वगैरे सगळं आपण तिथून गेल्यावर तिकडे 2-3 दिवस राहतो, त्या टायमाला सराव घ्यायचा.
तुम्ही ते पेडगावमध्ये जे आदत हिंद केसरीला जे नंदी पळवले ते नंदी कोणाचे होते काय? ते आदत हिंद केसरी झाले होते.
एक जालन्याचा होता शुभम मगरे म्हणून, त्यांचा हरण्या होता आणि सुनील राठोड यांचा देवा होता आदात.
हां. बर. बरोबर. त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा गाडी इकडे चालवली का?
हो, पहिल्यांदाच इकडं सातारा छकडी.
मग ते तुमचा पहिला दिवस होता तिथला.
हो.
मग तुम्ही म्हणजे मला वाटतं इकडे जे छकडी शर्यती तिकडे येऊन त्या गाडीवर पहिल्यांदा दिवसात बसून पहिल्यांदा एक नंबर केला, कारण आपण मुलाखत पण तुमची त्यावेळी घेतली होती.
हो. हो, घेतले.
आणि त्यावेळी हिंद केसरी ड्रायव्हर त्यावेळी झाला पेडगावचा तुम्ही.
हो.
आता आता हिंद केसरी म्हणजे पुसेगाव मैदान सुद्धा आले, त्याची तयारी पण चालू असेल.
हे बघा, आता ते नशिबानं आपला योग होता त्यावेळेस आपल्याला ते मान मिळून गेला.
बरोबर.
सहसा ते मान तर आपल्याला मिळू शकत नाही, कारण की काही किती पण ड्रायव्हर असणार आता सध्याच्या काळाला का ते मान अजून त्यांना भेटला नाही.
हां. बरोबर.
आपल्या नशिबानं लागलं तेवढंच.
पण तुमचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एवढ्या लांबचा प्रवास करताय, म्हणजे थकवा वगैरे तुम्हाला नसतो आणि इथे येऊन तुमची नंदी पण तुम्हाला नाराज करत नाही तर ही.
नंदी मी सांगितलं ना, आमचे संभाजीनगरचे जे नंदी आहे आम्हाला त्यांच्यावर गर्व आहे म्हणून इतकं ते किती बी लांब नेले तर पळते.
बरोबर. नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं आज पण चांगली गाडी पळाली चिमणी आणि वादळची. वादळबद्दल काय सांगा, वादळचं वैशिष्ट्य काय वाटतंय?
हो, आता एक लयच हुशार बैल म्हणावं लागेल, म्हणजे लय सरळ मार्गाचा बैल आहे आणि आपणच दिलेला आहे आम्ही शेटला तो पण.
बर. बर. अमित शेठ यांच्याबद्दल काय सांगाल, कसं वाटतं स्वभाव त्यांचा, तुमचं बोलणं कसं असतं का?
काय आपल्याला कधी बी असं नाव घेऊन त्यांनी आजपर्यंत बोललं नाही, भाऊशिव बोलत नाही आपल्याला ते पण, आणि आपल्याला त्यांचा एक अभिमान वाटतं का इतके मोठे माणसं आपल्याला परका समजत नाही म्हणून.
बर. नक्कीच. आणि नियोजन वगैरे सगळं तेच करतात, म्हणजे करतात तेच.
स्वतः आम्ही शेट करते. हो.
नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आता नंतर पण आपण बाईट घेत जाऊ तुमची. चॅनलला मुलाखत देण्याबद्दल तुमचा आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.